नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. गोरगरीब आणि ज्यांची हातावर पोट आहे यांच्या पाल्यांना उच्च शिक्षण घेणं हे शक्यच होत नाही आणि म्हणून त्यासाठी केंद्र सरकारनं बँकांना त्यांना शैक्षणिक कर्ज द्यावे, मिळावे यासाठी सर्व बँकांना निर्देश दिलेले आहेत. मात्र या बँकांनी या शैक्षणिक कर्जासाठी अशा जाचक अटी आणि क्लिष्ट प्रक्रिया आहे की त्यामुळं तो विद्यार्थी आणि त्याचे पालक नुसतं बँकात चकना मारून वैतागून जातात आणि मग त्या मुलाच्या उच्च शिक्षणावर खीळ बसते आणि त्याची इच्छा आकांक्षा मालावते. आणि नेमकं हेच लक्षात घेऊन धाराशिव लोकसभेचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी काल लोकसभेत हा प्रश्न मांडला आणि सरकार आणि संसदेचं लक्ष वेधून घेतलं. त्यांनी सरकार लोकसभेच्या अध्यक्षामार्फत सरकारला बँकां जे या गोरगरीब लोकांकडं नॉन ॲग्रिकल्चर जमिनीचं हे द्या म्हणून मागणी करते ती रद्द करावी अशी जोरदार मागणी केली आणि विनंती पण केली आहे. आता याकडं सरकार कसं आणि का कोणत्या दृष्टीनं पाहतं, खरंच सरकारला गोरगरीब हातावर पोट असणाऱ्या लोकांच्या पाल्यांच्या शिक्षणाची काळजी आहे की नाही हे काही काळानंतर आपणाला यातून दिसून येणार आहे. आजचं हे <clears throat> या लोकसभेला निवडून दुसऱ्या वेळी निवडून आल्यानंतरचं संसदेतलं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं हे चौथं भाषण होतं आणि चारही ह्याच्यात त्यांनी वेगवेगळे प्रश्न मांडले. सुरुवातीला <clears throat> रेल्वेचा प्रश्न मांडला, त्यानंतर <clears throat> कृषीचे प्रश्न मांडले आणि आता विद्यार्थ्यांच्याही प्रश्नाला त्यांनी विद्यार्थ्यांच्याही प्रश्नावर त्यांनी संसदेत आवाज उठवलेला आहे. <clears throat> जिल्ह्यात <clears throat> ज्यावेळी राज ठाकरे धाराशिव शहरात आले होते त्यावेळेस मराठा आंदोलकांनी त्यांच्या विरोधात केलेले निदर्शनं आणि त्यांच्या विरुद्ध दिलेल्या घोषणा यामुळं वातावरण तापलं होतं आणि या प्रकरणी मराठा आंदोलक बलराज रणदिवे, अक्षय नाईकवाडी आदी 11 जणांवर आनंदनगर पोलीस ठाण्यात जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं या कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. असाच गुन्हा नांदेडमध्येही 4 मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आल्याचंही वृत्त आहे. त्यामुळं <clears throat> Raj Thackeray यांच्या विरोधात जागोजागी मराठा आरक्षण आंदोलक निदर्शनं आणि घोषणाबाजी करत आहे. त्यामुळं त्यांनी आपला 8 दिवसाचा दौरा कमी करून आता तो 6 दिवसाचाच करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना जाहीर केली आणि त्या योजनेचा हप्ता या रक्षाबंधनाच्या म्हणजे 17 तारखेच्या जवळपास ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांच्या खात्यावर पडतील असंही आश्वासन दिलं असून त्या दृष्टीनं प्रशासनाची तयारी सुरू आहे. जिल्ह्यात आतापर्यंत <clears throat> 1,71,000च्या वर लाडक्या बहिणींचे या 1500 रुपयाच्या अनुदानासाठीचे अर्ज मंजूर झाले असून त्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचं हे 1500 रुपयाचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं अनुदान पडणार आहे. <clears throat> या योजनेला शासनाकडे पैसे आहेत, मात्र बिचाऱ्या शेतकऱ्याच्या <clears throat> जमिनीचा मावेजा देण्यासाठी राज्य सरकारकडे पैसे नाही अशा शब्दात काल सर्वोच्च न्यायालयानं सरकारची खरडपट्टी केली. त्याला कारण होतं पुणे जिल्ह्यातील एका 14 एकर जमिनीच्या भूसंपादन प्रक्रियेच्या मावेजा. <clears throat> असं ह्या निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून केलेल्या घोषणा कायम चालू राहत नाही, तर जशी मध्य प्रदेशात पण शिवराजसिंह चौहान यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आता ती तेथील योजना बंद पडली आहे असंही बातम्या सध्या येत आहे. असं महाराष्ट्रात घडू नये हीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.